राम राम मंडळी. तर मी शे सविता पाटील आणि
मी तुकाराम पाटील. तर मी सुद्धा सविता पाटील अहिराणी या ब्लॉगवर दिसतो तुमले.
आणि आज थोडासा आराम शे, त्यांना कारण असं आहे की आज आम्ही फार्म हाऊसवर गेलो होतो आणि आज आपल्याकडे कोंबड्या आणेल तीस. तर त्या कोंबडीसवर लक्ष ठेवा का तर मॅडम बसेल शे आज, कारण त्यासना आज पहिलाच दिवस शे, त्यामुळे थोडंसं त्याच्याकडे लक्ष देणं पडे आपली.
आणि मी बी बकऱ्या चारी लेनू जंगलमाई. मग बकऱ्या चारी आणण्यात त्या बांध्यात आणि सविता माले फार्म हाऊसवर बसेल दिसनी. म्हणतं का बरं बसेल शे? तर म्हणे कोंबड्या थोड्या मोकळ्या करायल्यात, त्या बाजरी ते ज्वारी टाक दिलं तिसले काही त्या गवत गवत खाई राहणार. तर म्हणता ते 4 वाजे गेला ते घर जाणं पडी आपले चहा पेवाले. तर मग ते म्हणे थांबा म्हणे आता.
आणि आमला 3 वाजेपासूनच चहानी तलप लागी जात, म्हणजे आमना मालकले 3 वाजण्यात म्हणजे चला घर चला घर चहा पेवाले चालूही जास. तर त्या बंदिस्त राहतेस त्या कोंबड्या, कारण आम्ही पहिल्यांदा जाण्यात म्हटलं चला आज थोडंसं कसले मोकळं ठेवू आपण. आणि एकदा तिची सवय पडता पडता म्हणजे काही लक्ष ठेवून काम नाही, ते फक्त 2 दिवस लक्ष ठेवून काम शामले. तर त्या कधी अशा मक्का मागं आले दिसते
मक्का मसाला जायला त्या
आणि मक्का मागं आज कुत्रं मांजर त्यांनावर लक्ष ठेवणं पडस.
काही बी येऊ शकत. आणि हा आपला फार्म हाऊस आहे. आपण सकाळपासून आपला पापड उद्योग जोरमा चालू आहे, तर आपण रावासुद्धा ते वावरमा जाणार. तर असा आपला फार्म हाऊसवरला व्ह्यू आहे. तर दिनेशले म्हणता मग काढ भाऊ थोडासा व्हिडिओ आपण टाकू आपला चॅनलवर. तर आमना चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. दिनेश, थोडंसं कोंबड्या दाखड बरं तिकडे, माझा गवत मसाला राहणार.
आ आ आ आ आ आ आ.
तर या आपल्या कोंबड्या शेतीस तर मस्त त्या फिरी राहतात. आणि सविताने बी आज तोरले पाणी भरं आणि मग ती मस्त निवांत बसेल होती. देखा मंडळी आपल्या कोंबड्या.